नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी खास प्रकट दिनानिमित्त एक संदेश पाठवला आहे. स्वामींची अशी इच्छा आहे की प्रकट दिनापर्यंत तुमची सर्व दुःख स्वामी स्वतः दूर करणार आहेत. फक्त स्वामींनी सांगितलेल्या शब्दाचे तुम्ही पालन करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामींची सेवा तुमच्याकडून जितकी होईल तितकी तुम्ही करावी आणि स्वामींचे मार्ग तुम्ही आत्मसात करून तुमच्या जीवनाचा उद्धार करावा. स्वामी म्हणतात की बाळांनो, लक्ष द्या, येणारे पुढील दहा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण पुढील दहा दिवसामध्ये मी तुमच्यासोबत असणार आहे आणि तुमचे जीवन बदलून टाकण्याची शक्ती येणाऱ्या प्रकट दिनामध्ये आहे. आता येत्या चोवीस तासाला तुम्हाला काही आर्थिक अनुभव अनुभवायला मिळणार आहेत. हा चमत्कार मी सिद्ध करेन. फक्त तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि तुमचा जर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातून मागे काही चुका झाल्या आहेत, त्या मी माझ्या पदरी घेतल्या आहेत. आता तू स्वतःला दोष देऊ नकोस, पण माझ्या बाळा, मी तुला माझ्या हृदयात सामावले आहे. मला सर्व ठाऊक आहे. तुमच्या मार्गावर येणारे सर्व संकट मी दूर करत आहे. आता काळजी करणे थांबवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक दिवसाबद्दल धन्यवाद करत चला. आजपासून मी तुम्हाला पुढील दहा दिवसात रोज एक चमत्कार दाखवणार आहे. फक्त तुमच्यामध्ये ती ओळखण्याची शक्ती आणि इच्छा असायला हवी. स्वामी नाम तुम्ही जितके मुखामध्ये ठेवाल तितके येणाऱ्या प्रकट दिवसापर्यंत तुम्ही स्वामींच्या अस्तित्वापर्यंत पोहोचवणार आहात. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस आणि मला असेच मार्गदर्शन करत राहा अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून पहा. स्वामी आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील. स्वामींचा तुमच्यासाठी हा महत्त्वाचा संदेश आहे. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसतं. पुढची परीक्षा कोण आहे आणि कशी आहे हेही आपल्याला माहीत नसते. परंतु तुम्ही जर स्वामींच्या सातत्यात राहिलात तर स्वामी तुमच्या जीवनाचा पेपर अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने सोडवून देतील.
आयुष्यभर नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येतानाही तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार आहात याचा विचार करा. सर्वजण रिकामे आलेत आणि सर्व काही इथेच सोडून गेलेत, मग आपण कोण आहोत आणि आपण कुठल्या मोहमायेमध्ये गुंतून पडलोत हे ओळखून घ्या. स्वामी म्हणतात, आयुष्यात अनेक संधी चालून येतात, आपण जर का त्या पकडल्या नाहीत तर तो दोष आपला आहे. या संधी पकडण्यासाठी आपण नेहमी तयार असलं पाहिजे. नंतर मला दोष देण्यात काहीच अर्थ नाही. तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी आई, मी सहमत आहे अशी कमेंट करा. तुमच्या पदरामध्ये पुण्य नक्कीच पडेल. तुमच्या जीवनात तुमचा कोणी कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही त्यांचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर भिंतीला काळं करू शकतो, परंतु आगीला कधीही काळं करू शकत नाही. आयुष्याचंही असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कोणीही चोरून घेऊ शकत नाही. आयुष्यात काय गमावलं यापेक्षा तुम्ही जीवनात येऊन काय कमावलं याचा विचार करा. एक साधा विचार सुद्धा तुमचं आयुष्य उजळू शकतो. म्हणून नेहमी तुम्ही नवे आणि सकारात्मक विचार मिळवत राहा. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण बहुतेक जण लोक हे आपल्या आयुष्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येत असतात. परंतु जे काही लोक तुमच्या आयुष्यात येतात प्रत्येकाकडून तुम्ही काही ना काही शिकले पाहिजे. आपले जीवन ही स्वामींनी आपल्याला दिलेली एक अनमोल भेट आहे. जर आपण आपले आयुष्य दुःखी मनाने किंवा अस्वस्थ होऊन व्यतीत करत असू तर आपण देवाने दिलेल्या या अनमोल भेटीचा अपमान करत आहोत, त्याकडे दुर्लक्ष करत आहोत. नेहमी त्यासाठी तत्पर राहा. आता बेसावध आयुष्य जगू नका. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांच्याच पदरामध्ये यश नक्कीच प्राप्त होतं. म्हणून जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक वाईट आणि चांगल्या प्रसंगामध्ये स्वामींना कधीही विसरू नका. स्वामी मग तुम्हाला कधीही विसरणार नाहीत आणि तुम्हाला प्रत्येक वेळी सांगतील की बाळा भिवू नकोस, मी सोबत आहे. तू घाबरू नकोस, मी सोबत आहे. आता तुला कोणापुढे झुकण्याची काहीच गरज नाही. स्वामी म्हणतात की पाप आपल्यासमोर जेव्हा येतं तेव्हा ते इतकं सुंदर पोशाख घालून येत असतं की त्यामध्ये आपण ऑटोमॅटिक गुंतले जातो आणि ते आपल्याला असं कवटाळतं की त्यामधून आपल्याला बाहेर पडणं शक्य होत नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा संस्कारापेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही आणि प्रामाणिकपेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे या दोन गोष्टी आहेत तो जीवनातील खरा भाग्यवान व्यक्ती ठरला जातो. आता जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. अवश्य स्वामी तुमच्यासाठी जे अशक्य वाटत आहे ते सुद्धा शक्य करून देतील. आता तुमचा येणारा काळ आणि गेलेला काळ कितीही कठीण, अवघड, वाईट परिस्थितीचा असू द्या, तो कितीही खराब असू द्या, पण काळजात जर तुमच्याबद्दल, स्वामींबद्दल आदर असेल आणि भक्ती प्रेम असेल तर स्वामी तुमचा एक ना एक दिवस विजय हा नक्कीच करतील. फक्त तुम्ही तुमचा असणारा दृढ विश्वास डगमगू देऊ नका. फक्त चांगलं कर्माचं फळ हे मिळतच आहे, आज नाही तर उद्या मिळेल, परंतु विहीर जितकी खोल असेल तितकं पाणी गोड मिळत असतं. म्हणून संयम ठेवा. चंदनपेक्षा बंधन अधिक शीतल आहे. योगीपेक्षा उपयोगी असणं चांगलं आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव हा चांगले असणे महत्त्वाचे आहे. आता तुम्ही निवडायचं की यामधून तुम्हाला काय स्वीकारायचं आहे. चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धरा, भुकेलेल्यांना खाऊ घाला, तुमचे नक्कीच कल्याण होईल आणि स्वामी तुमचा हात कधीही एकटे सोडणार नाहीत. स्वामीकडे येणाऱ्या प्रत्येक निराधार जीवाला आश्रय मिळतो. फक्त स्वामीकडे जाताना मीपणा दूर ठेवा, मग बघा पदरी तुमच्या कधीही अपयश येणार नाही. हा स्वामींचा तुम्हाला आशीर्वाद आहे. स्वामी तुमचे रक्षण सतत करत राहतील. आता तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात, कारण येणाऱ्या प्रकट दिनापर्यंत तुमच्यासाठी नक्कीच काहीतरी चांगली संधी येत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही आणखीही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असे स्वामी संदेश रोज मिळत जातील. धन्यवाद.